नमस्कार मंडळी, थंडीचे दिवस आहेत आणि या थंडीच्या दिवसामध्ये बरेचसे आजार डोकं वर काढतात. त्यामध्ये प्रामुख्याने सर्दी, खोकला, कफ, घसा दुखणे, घशामध्ये खवखव होणे यावर घरगुती रामबाण उपाय आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम आलं घेतलं आहे. आलं घेताना असं ताजं घ्यायचंय, जाडसर बघून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर सर्वात आधी आपण हे आलं स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे यावर काही धूळ माती किंवा चिखल लागला असेल तर तो निघून जाईल. तर इथे मी आलं स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे. आपण आता हे भाजून घेऊया. आलं भाजण्यासाठी इथे मी गॅसवरती अशी जाळी ठेवून घेतलेली आहे. हे बघा, तुमच्याकडे अशी जाळी नसेल तर आलं गॅसवर भाजून घेतलं तरी सुद्धा चालेल. आपण आता यावर आलं ठेवून घेऊया. आलं ठेवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे आपलं आलं आतपर्यंत छान असं भाजलं जाईल. त्यानंतर हे आलं आपल्याला अल्टी-पलटी करत सगळ्या बाजूने छान असं भाजून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं आलं सगळ्या बाजूने छान असं भाजून झालेलं आहे. हे बघा, आता गॅस बंद करायचा आहे आणि हे आलं थंड करून घ्यायचंय. तर इथे आपलं आलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे यावरचा काळपटपणा सगळा निघून जाईल. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे. आपण आता यामध्ये आलं घालूया. त्यानंतर हे आलं आपल्याला छान असं चोळून धुवून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे मी आलं दोन पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे. आता यावरची आपल्याला साल काढून टाकायची आहे. त्यासाठी इथे मी चाकू घेतला आहे आणि चाकूच्या उलट्या बाजूने याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने अगदी आरामात निघतीये. तर इथे आपल्या आल्यावरची साल काढून झालेली आहे. हे बघा, आता याचे आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत.
आल्याचे असे तुकडे करून झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाही, 1 ते 2 चमचाच पाणी घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या आल्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया. तर ही पेस्ट मी पॅनमध्येच काढून घेतेय, कारण पुढील कृती आपल्याला पॅनमध्येच करायची आहे. तर आपली ही आल्याची पेस्ट पॅनमध्ये काढून झालेली आहे. तुम्ही बघू शकता पॅन अजूनही मी गॅसवर ठेवलेला नाहीये, खालीच ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर इथे मी 200 ग्रॅम आलं घेतलं होतं, त्यासाठी 300 ग्रॅम गूळ यामध्ये मी घालतेय. गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे, यात घालूया. त्यानंतर आल्यामध्ये हा गूळ छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा गूळ आल्यामध्ये छान असा मिक्स करून झालेला आहे. आपण आता हा पॅन गॅसवर ठेवूया. पॅन आपला गॅसवर ठेवून झालेला आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला हा गूळ छान असा वितळवून घ्यायचा आहे. हे मिक्स करतच राहायचं आहे जोपर्यंत आपला हा गूळ छान असा वितळत नाहीये. तर इथे जसा गूळ वितळतोय तसं आपलं हे मिश्रण पातळ होत चाललेलं आहे. हे बघा, हे मिक्स करतच राहायचंय. तर इथे आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. हे बघा, आता यामध्ये आपण काही साहित्य घालून घेऊया. अर्धा चमचा ओव्याची पावडर यामध्ये घालायची आहे, अर्धा चमचा मिरेपूड, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा साजूक तूप यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान असं घट्ट होईपर्यंत परतत राहायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे आणखीन आपल्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचंय.
इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, पॅनला देखील अजिबात चिटकत नाहीये. आपण आता हे काढून घेऊया. तर आपलं हे मिश्रण ताटामध्ये काढून झालेलं आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचंय. आपलं आल्याचं मिश्रण पूर्णपणे थंड होतंय तोपर्यंत इथे मी 50 ग्रॅम खडी साखर घेतली आहे. आता मिक्सरवरती याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर इथे आपल्या खडी साखरेची मस्त अशी बारीक पावडर झालेली आहे, काढून घेऊया. त्यानंतर ह्या खडी साखरेची पावडर आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इथे आपले हे आल्याचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेऊया. पण त्या अगोदर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचंय. त्यानंतर यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने, आणि हातावर याची आपल्याला गोळी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, त्यानंतर ही गोळी आपल्याला साखरेच्या पावडरमध्ये घोळवून घ्यायची आहे. हे बघा, आपली ही आल्याची गोळी बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गोळ्या तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्या औषधी गुणधर्म असलेल्या आल्याच्या गोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्यास अजिबात खराब होत नाहीत. लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.